सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला नवीन पद्धतीचा हार शिकवणार आहे. फोटोसाठी तुम्ही देवाच्या फोटोसाठी तुम्ही त्याचा वापर करू शकताय. तर ही डिझाईन एका ब्रासलेटची आहे. तुम्ही ह्याच विणेमध्ये तुम्ही छोटे मोती वापरले ब्रासलेटचे तर तुम्ही ब्रासलेट पण बनवू शकताय. तर मी त्या ब्रासलेटचा हार बनवलेला आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. बघा इथे मी हे काचेचे मणी आहेत, हे बघा काचेचे मणी आहेत, ही काच आहे ही. ते दहा नंबरचे मोती आहेत, दहा नंबरचे हे मणी आहेत आणि हे चार नंबरचे मोती घेतलेले आहे. मी ऑरेंज कलरचे मोती घेणार आहे चार नंबरचे आणि हा दहा नंबरचा मणी काचेचा मणी आहे हा. तर चला मग आपण सुरुवात करूया हा हार कसा बनवायचा ते. तर बघा आपल्याला घ्यायचे आहे सहा मोती. तर बघा सहा मोती घ्यायचे आहे, एक आड एक घ्यायचा आहे. बघा आता एक मी ऑरेंज कलरचा छोटा मोती घेतला, मग एक मोठा घेतला, मग परत एक छोटा मोती घ्यायचा. असे एका एका आड एक आपल्याला मोती घ्यायचे आहे, छोटे मोठे छोटे मोठे. बघा चार झाले, हा पाच आणि हा सहा. अशा अशा पद्धतीने आपल्याला मोती घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मोती घ्यायचे आहे. ते आता सगळे विणून घ्यायचे आहे. तुमच्याकडे मणी असेल दहा नंबरचा तर तुम्ही तो पण वापरू शकताय किंवा कुठलाही मोती आठ नंबरचा पण चालेल. फक्त काय करायचं, ह्या मोत्यापेक्षा एका मोत्यापेक्षा एक मोती छोटा असला पाहिजे. बघा हा एवढा मोठा आहे ना, त्याच्यापेक्षा हा एकदम छोटा असला पाहिजे. दोन तीन पटीने एक मोती छोटा असायला पाहिजे आणि एक मोती मोठा, त्याप्रमाणे तुम्ही करू शकताय. तर बघा मी सहा मोती घेतले आणि त्याला गोल करून गाठ दिलेली आहे. दोन गाठ द्यायच्या आहे, पक्क्या गाठ द्या, सुटल्या नाही पाहिजे. बघा आणि आता सुईने एका मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची, कुठल्याही एका मोत्यामधून सुई पुढे काढायची आहे. बघा त्याच्याने काय होतं, आपण जी गाठ दिली आहे ना ती मोत्याच्या मध्ये निघून जाते, दिसत नाही कुठेच. बघा मोत्याच्या मध्ये निघून जाते. अशाच पद्धतीने प्रत्येक वेळी अशी सुरुवात करायची आहे. आणि आता हा उरलेला छोटा दोरा जो आहे तो कट करून टाकायचा. बघा ह्याप्रमाणे जर तुम्ही गोल करून घेतला तर गाठण कुठंच दिसत नाही. तर आता बघा पुढे आपल्याला काय करायचं आहे. हा जो ऑरेंज कलरचा moti आहे ना, त्या ऑरेंज कलरच्या मोत्यात आपल्याला सुई काढायची आहे. बघा सुरुवात आपल्याला अशा पद्धतीने असा गोल करून घ्यायचा आहे आणि ऑरेंज कलरच्या मोत्यात मी सुई काढून घेतलेली आहे. आता बघा आपल्याला घ्यायचे आहे पाच moti, ऑरेंज कलरचे पाच moti घ्यायचे आहे. बघा ऑरेंज कलरचे पाच moti घेतले आणि हा पुढचा जो ऑरेंज कलरचा moti आहे ना त्याच्यातून सुई पुढे काढली. बघा म्हणजे हा जो निळा moti आहे ना तो सोडून द्यायचा, फक्त आपल्याला इथे हे जे छोटे moti आहे ना ऑरेंज कलरचे त्याच्यामध्येच आपल्याला moti विणायचे आहे. तर बघा ह्या ऑरेंज कलरच्या मोत्यातून सुई बाहेर काढली, पाच moti घेतले, ह्या मोत्याला राऊंड मारून हा जो ऑरेंज कलरचा moti आहे त्याच्यामध्ये आपण सुई काढून घेतली. आता घेताना आपल्याला परत घ्यायचे आहे पाच moti, ऑरेंज कलरचे पाच moti घ्यायचे आहे. बघा ऑरेंज कलरचे पाच moti घेतले. आता बघा इकडच्या ऑरेंज कलरच्या मोत्यातून दोरा निघाला आहे ना बाहेर. आता सरळ हा पुढचा ऑरेंज कलरचा moti त्याच्यातून सुई बाहेर काढायची. बघा परत पुढे पण सेम करायचं आहे आपल्याला, परत पाच moti घ्यायचे. अगदी सोपी विण आहे बघा आणि हार पण खूप सुंदर दिसतो. पाच moti घेतलेत परत. आता परत हा ऑरेंज कलरचा moti आहे ना त्याच्यातून सुई बाहेर काढायची. बघा ऑरेंज कलरच्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला असा गोल करायचा आहे. सुरुवातीला हा गोल तयार केला, मग त्याच्या अवतीभोवती आपण हे गोल तयार केले. आता काय करायचं आहे बघा, ह्या ऑरेंज कलरच्या मोत्यात सुई आहे बघा इथे. आणि आता आपल्याला हा जो मध्यम moti आहे ना, पाच moti घेतले ना आपण, त्याच्यातला हा तीन नंबरचा moti बघा, म्हणजे सेंटरचा moti, पाच मोत्यांमधला सेंटरचा moti किती नंबरला येतो तर तीन नंबरला. तर आता आपल्याला तीन मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आहे. सेंटरचा moti लक्षात ठेवायचा.
बघा हा झाला इथे सेंटरचा moti. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे मोठे moti आहे ना ते घ्यायचे आहे. बघा सुरुवातीला एक moti घ्यायचा, लक्षात घ्या, हा ऑरेंज कलरचा moti, त्याच्यामध्ये सुई आपला दोरा बाहेर निघालेला आहे. आता आपण मोठा moti घेतला. आता इकडचा जो सेंटरचा moti आहे ना बघा, ह्या पाच मोत्यांमधला हा मधला moti, त्याच्यामध्ये सुई एकाच मोत्यात एकाच मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा घेतला एक moti. आता दुसरा घ्यायचा. बघा आता दुसरा घेतला. आता हा पुढचा जो गोल आहे ना त्याच्यातला हा सेंटरचा moti, त्याच्यातून पण सुई बाहेर काढायची. आधी moti सगळे घेऊन टाका आणि मग एकत्रच दोरा ओढून घ्यायचा आहे नंतर. बघा आणि आता परत एक moti घ्यायचा आहे, हा घेतला. आणि आता हा जो बघा इथे moti आहे ना, इकडचा जो moti आहे त्याच्यामधून पण सुई बाहेर काढायची. आणि आता सगळा दोरा एकत्र ओढून घ्यायचा आहे. बघा घट्ट ओढायचा. बघा अशा पद्धतीने बघा इकडनं बघा तुम्ही इकडनं बघू शकताय हे ऑरेंज कलरचे moti बाहेरच्या दिशेने आलेले आहेत. आता बघा काय करायचं पुढे. आता म्हणजे बघा जशी आपण सुरुवात केली होती ना, सुरुवातीला सहा moti घेतले होते, एक ऑरेंज एक ग्रीन एक ब्ल्यू एक ऑरेंज एक ब्ल्यू एक ऑरेंज एक ब्ल्यू, परत म्हणजे एका आड एक आपण असे moti घेतले होते. बघा सुरुवात जशी केली ना, बघा खाली बघू शकताय तुम्ही, जशी खाली सुरुवात केली ना आपण त्याच पद्धतीने आपल्याला वरती आपल्याला प्रत्येक वेळेस तशीच डिझाईन तयार होणार आहे. बघा आता परत तीन moti मोठे आणि तीन moti छोटे आलेले आहेत. आता काय करायचं आहे, जसं आपण खाली घेतलं ना ह्या ऑरेंज मोत्यातून ह्या ऑरेंज मोत्यापर्यंत पाच moti आपण घेतले होते, तर आता बघा परत पाच moti घ्यायचे आहेत आपल्याला. पाच moti ऑरेंज कलरचे, हे पाच moti ऑरेंज कलरचे घेतले. अगदी इथे लूज झालं तरी चालेल, काही हरकत नाही. नंतर जेव्हा आपण दोरा ओढून घेऊ ना तेव्हा बरोबर त्याला घट्टपणा येईल. आणि हा जो मी नायलॉनचा वायर वापरते आहे ना तो तीन नंबरचा आहे, तीन नंबरचा नायलॉन आहे. तुम्हाला दोरा घ्यावा वाटला तर तुम्ही दोरा पण घेऊ शकताय. तर बघा हा जो ऑरेंज कलरचा moti आहे ना, हा ऑरेंज कलरचा moti आणि इकडचा ऑरेंज कलरचा moti, त्याच्यामध्ये सुई पुढे काढून घ्यायची आहे.
बघा आता दोरा घट्ट ओढून घ्यायचा. बघा दोन्ही बाजूंना ह्या निळ्या मोत्याच्या साईडला हे सगळे moti आलेले आहेत. बघा आता परत पाच moti घ्यायचे, ऑरेंज कलरचेच पाच moti घ्यायचे आहेत. जशी सुरुवात केली आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला कंटिन्यू करत जायचं आहे. जेवढा मोठा तुम्हाला हार बनवायचा आहे तेवढ्यापर्यंत तुम्ही हीच प्रोसेस कंटिन्यू करत राहायची आहे. बघा आता परत इकडनं दोरा निघाला आहे ना ह्या ऑरेंज कलरच्या मोत्यातून. आता बघा हा इथला ऑरेंज कलरचा moti, ह्या दोन मोत्यांच्या मधला moti ऑरेंज कलरचा. बघा दोन निळ्या मोत्यांच्या बाजूने आपण ऑरेंज कलरचे moti घेतले. आता शेवटचा एक moti त्याच्या बाजूला राऊंड करायचं बाकी आहे. मग परत घ्यायचे आहे आपल्याला पाच moti ऑरेंज कलरचे. तुमच्याकडे जर छोटे मणी असतील ना अजून, किंवा हा मी चार नंबरचा moti घेतला आहे, सपोज तुमच्याकडे पाच नंबरचे moti असतील तर तुम्ही पाच ऐवजी तीनच moti घेऊ शकताय. म्हणजे हे जसे पाच मावले आहे ना इथे, तर मोठे moti घेतले पाच नंबरचे तर ते तीन मावतात. त्या हिशोबाने तुम्ही moti कमी जास्त करू शकताय. किंवा अजून तुम्हाला हा moti अजून जास्त मोठा असेल आणि हे moti छोटे असतील, जर झिरो नंबर म्हणा दोन नंबर म्हणा, तर तुम्ही ते सात moti पण घेऊ शकताय, कमी जास्त करता येते. आता बघा हा शेवटचा इथला ऑरेंज कलरचा moti, त्याच्यातून सुई बाहेर काढायची. बघा हा शेवटचा निळा moti पण इथे पॅक झालेला आहे. आता परत जो सेंटरचा moti असतो ना, बघा हा या ऑरेंज कलरच्या मोत्यांमधला हा सेंटरचा moti, त्याच्यापर्यंत सुई आपल्याला वरती काढून घ्यायची आहे. या तीन ऑरेंज कलरच्या मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची. बघा आता परत काय करायचं, आता ऑरेंज कलरचे moti घेऊन झाले, आता आपल्याला घ्यायचे आहे निळे moti. तर तीन moti घ्यायचे, आता आपल्याला मोठे तीन moti घ्यायचे आहे. तर बघा, एक मोठा निळा moti घेतला मी आणि इकडचा सेंटरचा ऑरेंज कलरचा moti, त्याच्यामधून सुई पुढे काढायची. बघा, हा इथे एक निळा moti घेतला. आता घ्यायचा दुसरा moti आणि या पुढच्या ऑरेंज कलरच्या मोत्यातून जो सेंटरचा moti असतो त्याच्यातून पुढे काढला. आता फक्त एकच moti राहिला. परत एक moti घेतला आणि बघा इकडचा सेंटरचा moti परत त्याच्यातून पण आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. बघा, आणि परत एकदा दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. बघा, बाहेरच्या दिशेने बघा अशा पद्धतीने डिझाईन तयार होते आहे. बघा, एक शंकरपाळी आकाराची डिझाईन तयार होते आहे आणि हे जे निळे moti आहे ना ते आतल्या बाजूला जात आहेत. बघा, मी तुम्हाला सॅम्पल दाखवते, हे पूर्ण झाल्यावर कसं दिसेल. बघा, मी सॅम्पल बनवलेला होता. निळेच moti घेतलेले आहेत आणि फक्त बाहेरच्या बाजूने मी हे पाच नंबरचे moti घेतले होते. पाच नंबरचे moti बघा, बघा पाच नंबरचेच moti आहे आणि पाचच घेतलेले आहेत. चार नंबरचे moti पण मी पाचच घेतलेले आहेत. बघा, आता मी परत एक स्टेप तुम्हाला करून दाखवते. बघा, आता आपण परत ह्या ऑरेंज कलरच्या मोत्यामध्ये आलेलो आहे. प्रोसेस एकच आहे कंटिन्यू, सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला एकच प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. सहा moti घेतो आपण सुरुवातीला आणि मग त्या सहा मोत्यांमध्ये एक moti मोठा असतो, एक moti छोटा असतो. बघा, दोरा फक्त व्यवस्थित ओढा. बघा, आणि नंतर काय होतं, या निळे जे moti आहे ना, निळ्या मोत्यांच्या अवतीभोवती आपण ऑरेंज कलरचे moti ॲड करतो. बघा, परत पाच moti घ्यायचे आणि मी सहा moti घेतले आहेत ना, तर सहा ऐवजी तुम्ही आठ moti घ्यायचे असतील तुम्हाला तर घेऊ शकताय. म्हणजे जसे हे निळे moti वरती तीनच आले आहे ना, तर चार पण येऊ शकताय, चार पण घेऊ शकताय तुम्ही, अजून वाढवू शकताय, चार घेऊ शकताय, राऊंड वाढवू शकताय, म्हणजे मोठा राऊंड पण तुम्ही करू शकताय. तर सॅम्पल म्हणून मी तीनच moti दाखवते आहे तुम्हाला. मग तुम्ही चार घेऊ शकताय, पाच मोत्यांचा गोल घेऊ शकताय. हार तुम्हाला जर जाडा करायचा असेल तर तुम्ही करू शकताय. तर बघा, परत पाच moti घ्यायचे हे घेतले पाच moti. प्रत्येक वेळी पाच moti घ्यायचे आणि एकाच ऑरेंज कलरच्या मोत्यातून आपल्याला सुई पुढे काढायची असते. बघा, परत एकदा झाले हे. या मोठ्या तीन मोत्यांच्या शेजारी छोटे ऑरेंज कलरचे पाच moti. आता परत तीन मोत्यांमधून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. जो सेंटरचा moti असतो बघा, वरच्या दिशेने प्रत्येक वेळी असंच तयार होणार. आणि बघा म्हणजे काय होतं, हे ऑरेंज कलरचे moti आउटसाईडला राहतात आणि हे जे निळे moti आहे ना ते इनसाईडला जातात. बघा, आता वरती आपल्याला घ्यायचे आहे मोठे moti. आता मी सांगितल्याप्रमाणे हा सेंटरचा moti इकडे आणि हा दुसरा इकडे, त्याच्या दोघांच्या मध्यम आपण घेतला मोठा moti. आता परत राहिले दोन moti. परत घ्यायचा moti आणि मग इकडचा जो सेंटरचा moti आहे त्याच्यात सुई काढून घ्यायची. आता अजून एक शेवटचा moti आणि इकडच्या ऑरेंज कलरच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. बघा, परत वरती तीन moti अशाच पद्धतीने जशी सुरुवात केली आपण त्याच पद्धतीचे moti उरतात. बघा, आणि साईडने कसं झालं आहे बघा डिझाईन बघू शकताय तुम्ही, शंकरपाळ्या आकाराची डिझाईन तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही कंटिन्यू करत जा. तुम्हाला जेवढा मोठा हार बनवायचा असेल तेवढा मोठा हार तुम्ही बनवा. आता मी तुम्हाला सॅम्पल म्हणून असं करून दाखवलं आहे की सुरुवात कशी करायची आणि तसंच कंटिन्यू करत जायचं. आता मी हा मी पण हा हार पूर्ण करून घेते आणि मग त्याला आपण वरच्या दिशेने दोरा वगैरे किंवा लेस वगैरे असेल तर लेस लावा, दोरा असेल तर दोरा लावा. एवढं पूर्ण करून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर बघा, मी एवढा सॅम्पल करून घेतलेला आहे. बघा, पूर्ण जसं विणत सुरुवातीला जसं आपण विणतो ही सुरुवातीची विण त्याच प्रकारे आपल्याला करत जायचं आहे. बघा, अशा पद्धतीचा आकार येतो त्याला. आता हे पाचच मणी आहेत ना, त्याच्यामुळे थोडासा शंकरपाळीचा आकार छोटा आलेला आहे. आणि जेव्हा अजून छोटे मणी घेतले आणि सात मणी घेतले ना, हे ऑरेंज पाच घेतलेत ना आपण, तर सात जर घेतले तर अजून शंकरपाळीचा आकार अजून सुंदर दिसतो. बघा, दोनही पद्धतीने तुम्ही करून बघा, कमी जास्त moti घेऊन करू शकताय तुम्ही.
तर आता मी एवढंच बनवणार आहे, भरपूर वेळ लागतो ह्या हारासाठी. तुम्ही जेव्हा करायला घ्याल तेव्हा तुम्हाला कळेलच. तर बघा असा गोलच करणार आहे मी आणि इथे खाली लटकन लावले तरी चालतील, नाही लावले तरी चालतील. एक्स्ट्रा करून ठेवायचे सेपरेट आणि मग इथे फक्त जोडून घ्यायचे. आता मी वरती गोल दोरा लावायचा किंवा मी मोत्यांचाच विणून दाखवणार आहे तुम्हाला एक. बघा जेव्हा दोरा संपतो आपला, कुठेतरी संपला असेल तर परत नवीन दोरा जॉईन करताना हा जो इथला moti आहे ना, बघा हा जो इथला moti आहे ना, तर त्या मोत्यात सुई काढायची. बघा बघा ह्या मोत्यात सुई काढली मी. जर दोरा जर तुमचा संपला ना कुठे तर तेव्हा असं करू शकताय तुम्ही. बघा आपण कारण दोऱ्याला गाठ देतो, बघा दोऱ्याला गाठ दिलेली आहे तर ती दिसली नाही पाहिजे म्हणून बघा ह्या मोत्यात ह्या मोत्यांच्या मागच्या बाजूला गाठ निघून गेलेली आहे, त्याच्यामुळे ती दिसणार नाही आणि सुटणारही नाही. आणि मग आता सुई वरच्या मोत्यात काढून घ्यायची आहे. बघा वरच्या ऑरेंज कलरच्या मोत्यामध्ये मी सुई काढून घेतलेली आहे. बघा आणि आता काय करायचं, आपण जसे पाच ऑरेंज कलरचे moti घेतो तसेच moti घ्यायचे आहे. बघा पाच ऑरेंज कलरचे moti घ्यायचे, जसं सुरुवातीपासून करता आलोय ना तसंच करायचं आहे. बघा पाच ऑरेंज कलरचे moti घेतले, ह्या ऑरेंज कलरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. बघा परत पाच ऑरेंज कलरचे moti घ्यायचे. तुम्हाला हा हार जेवढा मोठा बनवायचा असेल ना तेवढा बनवू शकताय तुम्ही मोठा. मी तुम्हाला फक्त शिकवण्यासाठी एवढाच बनवलेला आहे. तुम्ही छोटे moti घेतले तर तुम्ही ब्रासलेट पण बनवू शकताय हातामध्ये आणि अजून हार सुद्धा बनवू शकताय. फक्त moti त्याप्रमाणे घ्या, म्हणजे हारही होऊ शकेल आणि ब्रासलेट पण होऊ शकेल. बघा परत पाच moti घेतले, आता शेवटचे पाच moti घ्यायचे आहेत. हे घेतले, परत पाच moti आणि नेहमीप्रमाणे इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची.
बघा हे असे करून झाल्यानंतर सेंटरच्या मोत्यामध्ये जसं आपण सुई काढून घेतो तशी काढून घ्यायची आहे. बघा आता काय करायचं आहे, हे जे moti आहे ना बघा तीन moti शिल्लक राहतात वरती, बघा जवळ जोडून घ्यायचं आहे आणि ह्या तीन moti शिल्लक आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला अजून तीन moti ऍड करायचे आहे. बघा एक moti ऑरेंज कलरचा घेतला, इकडच्या मोत्यात दोरा काढून घेतला. म्हणजे जसं जसे आपण मोठे moti घेतो ना, हे निळ्या कलरचे मोठे moti आपण घेतले होते, तर आता इथे शेवटच्या ठिकाणी आपल्याला ऑरेंज कलरचेच moti घ्यायचे आहे. वरती सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे, पण सगळे ऑरेंज कलरचेच moti घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला वरती सहा मोत्यांचा गोल तयार झाला आहे, बघू शकताय तुम्ही. परत एकदा दोनदा सुई फिरवून घ्या जरा, म्हणजे विण घट्ट राहील. बघा बघा असे सहा मोत्यांचा गोल वरती तयार करायचा आहे, म्हणजे हा हार इथे आपण एंड करतो आहे. बघा इथे आपण असा हार इथे शेवट केलेला आहे आणि ह्या बाजूला जसं केलं त्याच पद्धतीने ह्या बाजूला पण सेम करायचं आहे. आणि काय करायचं, आपल्याकडे लेस मिळते हारांसाठी, जी लेस असते बघा तुम्ही बघितली असेल, ती लेस घ्यायची आहे आणि इथं फक्त बांधून दिली तरीही चालेल, काहीच हरकत नाहीये. एकदम व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. बघा इथे मध्ये गॅप असतो, बघा ह्या मोत्यांमध्ये गॅप आहे, तर सहज तुम्ही लेस याच्यामध्ये बांधू शकताय किंवा गोल दोरा असतो जाडा तो पण तुम्ही इथे बांधू शकताय. ह्या बाजूला पॅक करून झाल्यानंतर या बाजूला पण त्याच पद्धतीने पॅक करायचं आहे जसं इथे केलेलं आहे आणि असा एक गोल आकार तयार होतो. छोट्या मूर्तीसाठी आणि छोट्या फोटोसाठी तुम्ही एवढ्या लेंथचा हार करू शकताय.
मोठा पाहिजे असेल तर मोठा पण करता येईल. तर बघा आपण ह्या हाराला आधी लटकन लावून घेऊ, मग नंतर शेवटी दोरा बांधून घेऊया. बघा साधेच लटकन बनवणार आहे मी. बघा इथे ऑरेंज कलरचा moti घेतला आहे सुरुवातीला, मग मोठा निळा moti घेतला आहे आणि वरती ऑरेंज कलरचे moti घेतलेले आहे. दहा घेतले आहेत मी, नऊ घेतलेले आहेत. तर तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकताय. आता बघा ह्या मोत्याला, ह्या हाराला असं करून घ्यायचं आणि जो सेंटरचा moti असेल ना मोजून घ्यायचा आहे आणि सेंटरच्या मोत्याला आपल्याला बघा हा ऑरेंज कलरचा हा सेंटरचा moti असतो ना, तर त्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आणि आता असेच आपल्याला तीन लटकन लावायचे आहे. बघा हा, हा एक झाला, हा एक मोठा करायचा आणि उरलेले बाकीचे दोन जे आहेत ते याच्यापेक्षा छोटे करायचे. लटकन कसे करतात तुम्हाला माहीतच आहे, छोटे मोठे करायचे. आणि रेडीमेड लटकन तुमच्याकडे असतील तर ते पण तुम्ही वापरू शकताय, फक्त इथं सेंटरला तुम्हाला ते लावायचे आहे. आता मी एक करून दाखवला तुम्हाला, बाकीचे दोन मी करून घेते आणि मग पुढे दाखवते. बघा मी अशा पद्धतीने लटकन लावून घेतले आहे. बघा चार पाच लावले आहेत मी, एकच मोठा ठेवला आणि हे बाकीचे दोन, बाकीचे चार छोटे छोटे केले आहे. बघा सुंदर वाटतात बघा. आता फक्त वरती एक दोरी बांधून घ्यायची आहे. सोनेरी गोल्ड, सोनेरी कलरची, लाल कलरची लेस असली तरी चालेल, ज्या पद्धतीची तुम्हाला पाहिजे असेल त्या पद्धतीने, किंवा मोतीच विणून घेतले तरी चालतील. आता पूर्ण हार मी तुम्हाला पूर्ण झाल्यावर पूर्ण दाखवते.